तर काय बोलतो मित्रांनो, कशाच बरेच आहेत ना? तर आज आहे सव्वीस तारीख आणि काल होती जन्माष्टमी. तर आम्ही खूप काल मजा केली, काय माहिती केवढी केली. आता संध्याकाळची संध्याकाळ होतो, आता तीन वाजायला आले, मी दोन वाजता उठलो होतो. तर आता जाणार आहेत आम्ही dahi handi साजरा करायला सागोलोजवरती. तर पूर्ण पथक कॉल करत आहे कधीपासून, पण आम्ही आले रोहनच्या गॅरेजवरती, रोहनची बाईक धुवायला, कारण की आता रोहननी जस्ट बाईक घेतली, त्याची क्लीन केली. तर आता आपण जाऊ तिकडे, कुठे डहाणू गावात प्रॅक्टिसच्या ठिकाणी जाऊ काय नाही जाऊ ते पण नाही माहिती, आमच्या भरोसा नाही मिळत आम्हाला, जायचे मूड तर मिळत नाही तिकडे, कारण की तिकडून परत इकडे जायचे. त्यामुळे तर बघू आपण सागोलाला जाऊ ना कसं काय होते. आणि बाकी बोईसर पालघरला जाणार तर कसा दिवस जातो ते तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा ब्लॉगला गेल्या वर्षीसारखा. तर सरळ आता तुम्हाला तिकडेच भेटतो काय असेल तिकडे. तर फायनल आम्ही आपला बस स्टॉप या ठिकाणी सर्व आपलं पथक जमा झालेलं आहे, श्रीराम गोविंदा पथक. तर आता आमचे विचार असा आहे की सागोलला सलामी देऊन त्या मग आपण सरळ पालघर या ठिकाणी निघूया, कारण की इकडे खूप वेळ होऊ शकतो. मग आम्हाला तिकडे जायला प्रवास दोन तासाचा प्रवास आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाण्याचा विचार करतो. आता कसं काय होते ते तुम्हाला अपडेट करत राहा, थोडा थोडा वेळ तुम्ही ब्लॉग बघत राहा. आणि आपला त्यामागे आपला गावातला पथक सुद्धा इकडे आलेला आहे, बालिवा गोविंदा पथक. आणि आपला अध्यक्ष बघा, आपल्या पथकाचे अध्यक्ष बघा.
ताकद भेटेल त्यासाठी तुला टीका लावतो. मला इथे लावा, जिथे मी लावलं तिकडेच लाव, एकदम लहान मोठं नको.
जय श्रीराम, जय श्रीराम. तर फायनली आता आम्ही सागोलोज या ठिकाणी सात थराची सलामी मारली, फक्त सात थराची सलामी मारली आम्ही. आणि त्या मागून आमच्या मागून आमच्या गावातला लहान पथक म्हणजे आमच्या बालयुवा गोविंदा पथक, त्यांनी पण चांगल्यापैकी एकदम सात थर कडक मारले. फक्त उतरण्याने थोडासा मिस्टेक झाली, बट चालते. आणि आता आम्ही सरळ आता तिकडे कुठे मुकेश जफर या ना, हा मुकेश जफर याच्या इकडे जाऊ, नाही तर मग सरळ पालघर.
एक दोन तीन चार, हमाल पोऱ्यातली पोरं हुशार.
तर फायनली आपण तिकडून सागोलोजवरून आणि मुक्तेश दपऱ्याच्या इकडून पण आता आपण निघत आहे, कारण की आपल्याला पालघर जायला लेट होत आहे. आणि आपला हा टेम्पो काय असा बघू शकतात भरलेला आहे आणि अजून पथक अर्धा पथक बाईकवरती येत आहे. तर त्यांची वाट बघू आणि आम्ही पण बाईकवरती जाणार आहे. तर आता हे लोक सर्व पुढे जाईल आणि त्या मग आपण मागे मागे जाऊ, नाही तर पुढे पुढे जाऊ. भावेश नीट घेऊन जा नीट. तर फायनली आता आम्ही निघाले बोईसरसाठी. बोईसर.
ही मंडळी वरती गेलेली असेल.
तर आता फायनली आम्ही डॉन बॉस्कोच्या ग्राउंड वरती पोहोचलो बोईसर या ठिकाणी. बघू शकता आपले पथक इकडे आलेलं आहे. आपला टॉपर बघा. आणि आता बघूया काय इकडे कसं होतं. तिकडे आता एक पथक दिसत आहे ऑलरेडी, ते लोक वाटतं ते लोकांनी पण थर लावले असेल. आणि हंडी बघा इकडे केवढा उंचीवरती आहे. सागर आला. तर आता आपण इकडून डॉन बॉस्को मधून झालेलं आहे. तिकडे सात थराची सलामी मारली आणि आता पुढे जाऊ इकडे शिवसेनाकडे या ठिकाणी पुढे, कारण की सात मध्ये आमचा थोडा पाय सरकला, पण आम्ही सलामी दिली प्रॉपर आणि बसताना थोडा पाय सरकला, पण बाकी चलता उठणार काय रे हो. तर आता जाऊ शिवसेनाकडे आणि तिकडलं पण बघू कसं काय होते. आज दिवसान पहिल्यांदा पडले एवढ्या वेळात थर लावले तरी काय बोलणार.
हो, यशस्वीरित्या तीन एक्के मारून सात थराची सलामी दिलाय. डहाणू फोर्ट गावातला हा गोविंदा पथक आहे.
तर आपला पथक फायनली पोहोचलाय पालघरला. ते पण बघू शकता टाइम काय झालेला आहे, नऊ बेचाळीस झालेले आहेत. आता पोहोचलेत आपण पालघर. तर आता बघू सर्वांची एनर्जी खतम झालेली आहे का. आता हे पथक बघा उतरत आहे. आता तिकडे पुढे आहे हंडी एक, त्याच्यावरती आपण बघू तिकडे सलामी मारायला जाऊ काय होते. सर्वांची एनर्जी डाऊन झाली, कारण की कोणी नाश्ता वगैरे पण नाही केला, केळी होती तेवढीच खाल्ली.
डायरेक्ट भूक लागलाय तुला याची.
<laughs> तर तर प्रणव भूक लागली का नाही तुला?
अरे लागली ना, पण केळी पण नाही देत, काय नाही, सफरचंद पण आहे बॉ.
तर आपलं पथक खूप हे करायला लागलंय.
उंदीर उंदीर कुठे गेला? मागे बसा.
जय.
फायनली आता आम्ही शिवसेना या ठिकाणी पण आम्ही सात थर कडक मारले आणि उतरवले पण एकदम पद्धतशीर. तर आता थोडं पुढे यायचे आहे, कारण की तिकडे थोडा वेळ लागू शकतो. तर आता तिकडे आपलं काय होते ते का माहिती नाही भेट, पण आता पुढे जाऊ, तिकडे पण आपल्याला थर लावायचे आहेत. सात थर कडक लावणार आहेत. तर पूर्ण पथक थकलेलं आहे पूर्ण, ऑलरेडी सर्वांची एनर्जी लो असून सुद्धा पूर्ण पथकाने पद्धतशीर मारले सात थर कडक. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल.